पस्तीस रुपयापासून अशी साडी स्टार्टिंग येणार आहे. होलसेल रेट येणार आपल्याकडे पस्तीस रुपये, मात्र पस्तीस रुपये होलसेल. सत्तर रुपये होलसेल रेट.
वाव,
सत्तर रुपयाला साडी बघू शकता तुम्ही, मात्र एकशे दहा रुपये होलसेल प्राइस, फक्त एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला आहे.
दोनशे सत्तर असं मार्केट प्राइस विकतात, आपल्याकडे फक्त एकशे दहा रुपये.
हम्म.
पूर्ण असं बंच टू बंच येतं बघा, प्रत्येकाची डिझाईन वेगळी आणि कलर वेगळे येतात.
ओहो,
मार्केट प्राइस याची पाचशे रुपये बाहेर, आपल्याकडे फक्त तीनशे सत्तर रुपयाला.
बरं. हा, पूर्ण साडी भरलेली आहे.
आणि पूर्ण साडीवर अशी गोंडा येणार आहे, रुद्राक्षी बुट्टी बोलतात त्याला, बघू शकतात. पदर बघा किती रिच पल्लू येणार पूर्ण साडीला, सेल्फ ब्लाऊज येणार आहे याचा. त्याची बॉर्डर बघू, याची मार्केट प्राइस जाते सात ते आठ हजार रुपये, मात्र आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त एकवीसशे रुपये.
आणि ह्याची काय रेंज जाते? Saraswati Textile market मध्ये आज आपण पस्तीस रुपयांपासून साड्यांची खरेदी करणार आहोत. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या पेवाल, खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. आज आपण काय बघणार आहोत तर पस्तीस रुपयांपासून ते अगदी तीस हजारापर्यंतच्या साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत होलसेल दरामध्ये. महत्त्वाचं काय तर बस्त्याची खरेदी आहे किंवा तर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर मग इथे नक्कीच खरेदीला येऊ शकता. एक्झॅक्टली Saraswati Textile market हे स्टोअर आहे कुठे तर हा मोठा शोरूम तुम्हाला मिळणार आहे dombivli ईस्टमध्ये, palava सिटीच्या शेजारी, वर्धमान टॉवर्सच्या अपोजिटला dombivli ईस्टमध्ये. dombivli ईस्ट स्टेशनच्या बाहेर आला तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही इझिली या लोकेशनला पोहोचू शकता आणि एक्झॅक्ट वर्धमान टॉवरच्या अपोजिटला आहे. सो हे त्यांचं शोरूम आहे आणि अगदी शेजारी त्यांचं गोडाऊन सुद्धा आहे. सो इथे आला तर बल्कमध्ये खरेदी करायचा पण विचार करत असाल तर एका झटक्यात तुमची खरेदी होऊ शकते. पस्तीस रुपयांपासून ते साड्यांची प्राइस रेंज बदलत जाते. काय रेंज आहे, ऑनलाईन वगैरे मागवू शकतो का, सगळे डिटेल्स व्हिडिओमध्ये कळतील. चला बघूयात का, let's go. Okay,
नमस्कार, Saraswati Textile मार्केटमधलं आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी आणलेलं आहे प्रिंटेडमध्ये पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे साडी बघू शकता तुम्ही. पस्तीस रुपयापासून अशी साडी स्टार्टिंग येणार आहे, होलसेल रेट येणार आपल्याकडे.
ही देवाणघेवाणसाठीच्या साड्या आहेत ना?
हे कसं आहे, पूर्ण लग्नाच्या बस्त्याच्या साड्या असतात ना, ते त्या हिशोबाने.
ओके,
आणि घरी बसून तुम्ही असं घर बसले बिझनेस पण करू शकतात आणि त्यासाठी आपण आपल्याकडे ऑर्डर पण देऊ शकतात.
बिझनेस करण्यासाठी मस्त.
मिनिमम ऑर्डर फक्त प-, पाच, पाच हजाराचा द्यावा लागेल तुम्हाला, पाच हजारचा मिनिमम ऑर्डर द्यावा लागेल.
पाच हजाराचं. ओके, पहिले माल घ्यावा लागेल.
याच्यात तुम्हाला कलर आणि डिझाईन दाखवतो बघा, कलर वेगळे आणि प्रत्येकाचे डिझाईन वेगळे येणार आहे, बघू शकतात.
बरं,
असले कलर आहे. पस्तीस रुपये, मात्र पस्तीस रुपये होलसेल,
हे मस्त आहे. तुम्हाला घर बसल्या बिझनेस करायचा असेल किंवा बस्त्यासाठीची खरेदी करायची आहे तेव्हा अशा साड्या घेऊ शकता. थर्टी फाईव्ह रुपीज ओनली.
फक्त पस्तीस रुपये. डिझाईन वेगळी प्रत्येकाची आणि पॅटर्न वेगळे प्रत्येकाचे. पूर्ण अशी फॅन्सी साडी आहे बघा, पस्तीस रुपये मात्र.
मस्त.
यामध्ये वेगवेगळे व्हरायटी मिळेल तुम्हाला. तर पुढची रेंज तुम्हाला दाखवतो मी, सत्तर रुपये.
बरं,
पुढची रेंज यामध्येच तुम्हाला मिळेल फक्त सत्तर रुपयाला, सत्तर रुपये होलसेल रेट.
वा,
सत्तर रुपयाला साडी बघू शकता तुम्ही, कसली साडी, सत्तर रुपये. यात पण तुम्हाला कलर डिझाईन दाखवतो बघा, असं प्लेन येणार आहे, बॉर्डर येणार आहे, कलर डिझाईन असे प्रिंट्स येणार आहे. आणि कापड पू-, पूर्ण शिफॉनचं कापड आहे, प्युअर शिफॉन कापड येणार आहे, प्युअर शिफॉन, लेस पण येणार आहे, विथ लेस आहे.
प्युअर शिफॉन मध्ये आणि त्याला लेस लावलेली आहे. बर,
प्युअर शिफॉन कापड येणार आहे, विथ लेस येणार आहे. बघा,
वा, रेग्युलर यूजसाठी, घरात वापरासाठी मस्त.
रेग्युलर यूजसाठी पण यूज करू शकतात आणि देण्याच्या हिशोबाने पण तुम्ही वापरू शकता.
ग्रेट.
त्यामध्ये बघा तुम्हाला हे तर नवीन सॅम्पल आहे बॉक्स पॅकिंगमध्ये बस्त्याच्या हिशोबाने, मात्र एकशे दहा रुपये होलसेल प्राईस, फक्त एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला आहे. बर.
मार्केट प्राईस जे दोनशे सत्तर असं मार्केट प्राईस विकतात, आपल्याकडे फक्त एकशे दहा रुपये.
हम्म. एकशे दहा. बरं, ह्याच्यात कलर्स आणि प्रिंट्स खूप आहेत, मस्त.
बघू शकता कलर वेगळे, डिझाईन वेगळे प्रत्येकाचे ताई.
आणि साधारण किती पीसेस घ्यावे लागतील ह्याच्यामध्ये?
साधारण तुम्ही कितीही पीस घेऊ शकता, मिनिमम पाच हजारचा ऑर्डर करावा लागेल तुम्हाला होलसेलमध्ये, मिनिमम पाच हजारचा ऑर्डर.
बरं बरं, ओके.
याच्यात तुम्ही दहा पीस घ्या, दुसऱ्या डिझाईनमध्ये दहा पीस घ्या, असं सेट टू सेट पण घेऊ शकतात आणि तुम-, तुमच्या मनावर चॉईसने पण घेऊ शकता तुम्ही.
हां, ओके. बरं,
तर पाच हजाराची मिनिमम खरेदी करावं लागेल तुम्हाला होलसेलमध्ये.
अच्छा.
आता हे तुम्हाला मी दाखवलं एकशे दहा रुपये ना, यामध्येच थोडी व्हरायटी आणखी चांगली, हे एकशे तीस रुपयाला येणार तुम्हाला, क्वालिटी चांगली येणार आहे, एकशे तीस रुपयाला येणार.
हम्म. थोडी क्वालिटी थोडी प्रीमियम होईल. बरं,
बघा बघू शकतात, साडी बघू शकता,
ह्याची काय रेंज म्हणालात? एकशे तीस.
एकशे तीस रुपये होलसेल प्राईस, एकशे तीस रुपये आपलं,
बरं, होलसेल होलसेल प्राइस एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये बघू शकतात,
ग्रेट,
बघू शकता साडी
नाईस, मस्त.
पूर्ण लेस बघू शकता, पूर्ण साडीवर लेस येणार तुम्हाला, बघू शकता.
बॉर्डरला ग्रेट.
हां, पूर्ण साडीवर लेस येणार, पूर्ण फ्लोरल प्रिंट येणार, साडी बघू शकता तुम्ही.
आणि फ्लोरल प्रिंट मस्त. ह्याची प्राइस एकशे एकशे तीस रुपये.
यात पण कलर डिझाईन, याची प्राइस एकशे तीस रुपये होलसेल प्राइस येणार आहे एकशे तीस रुपयाला. यात कलर डिझाईन बघू शकता, असे डार्क कलर पाहिजे तुम्हाला तर डार्क कलर पण मिळतील आणि लाईट्स कलर पाहिजे तर लाईट्स.
ओके,
जर का तुम्हाला एका कलरमध्ये जर साडी पाहिजे असेल जास्त, ते आपण ऑर्डर करून तुम्हाला मागवून देऊ शकतो.
जास्त एकाच ह्याच्यात. हां, बरं
हो, ते पण आपल्याकडे आहे. तुम्हाला एका कलरमध्ये जर पाहिजे असेल कुठली साडी तर ते आपण ऑर्डर करून तुम्हाला मागवून देऊ शकतो.
बरं, ग्रेट. सो कंप्लीट साडीवरती तुम्हाला अशी सिमेट्रिकल डिझाईन आणि लेस मिळणार आहे.
याची रेट येणार आहे तुम्हाला,
ह्याचा अख्खा गट्टा किती असेल तरी साधारण?
बघा तुम्ही तुमच्यावर आहे. याचा एक अख्खा गट्टा बारा पीसचा पण येतो, दहा पीसचा पण येतो.
बर
तुम्हाला जेवढे पीस पाहिजे तेवढे आम्ही अवेलेबल करून देऊ शकतात तुम्हाला.
बरं, ह्याची काय रेंज जाते एका साडीची?
तसं कस याची रेंज येणार तुम्हाला मात्र एकशे पंच्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे, एकशे पंच्याण्णवपासून सुरुवात आहे.
बर,
त्यामध्ये मग तुम्हाला जिथपर्यंत रेंज पाहिजे तिथपर्यंत तुम्हाला रेंज मिळेल.
हां,
तसं हे एक सॅम्पल दाखवलं तुम्हाला, याची रेंज येणार आहे दोनशे पंच्याण्णव रुपये,
बर, दोनशे पंच्याण्णव. ही जी स्पेसिफिक साडी आपण बघतोय स्क्रीनवर.
ही दोनशे पंच्याण्णव रुपये होलसेल प्राईस.
बरं, दोनशे पंच्याण्णव. बरं
लायक्रा शिफॉनमध्ये, लायक्रा शिफॉनमध्ये बघू शकता तुम्ही, साडी बघू शकता, पूर्ण प्रिंट्स येणार आहे साडीवर.
बरं, काय रेंज जाते या साडीची?
ही ह्या साडीची रेंज जाते ताई दोनशे तीस रुपये होलसेलमध्ये.
दोनशे तीस रुपये. बरं, With blouse piece येणार आहे ना हे?
With blouse piece, with blouse piece.
बर,
Sari बघू शकता किती छान आहे.
खूप मस्त आहे.
साडीचं लुक पण एकदम छान येतं आणि साडी बघा किती लाईट वेट आहे, असं वाटणार पण नाही एक साडी घातलेली, एकदम लाईट वेट साडी.
कलर छान आहे, खूप लाईट वेट आहे, मस्त.
यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन मिळणार तुम्हाला. पूर्ण असं बंच टू बंच येतं बघा.
ओहो,
प्रत्येकाची डिझाईन वेगळी आणि कलर वेगळे येतात. हा, डिझाईन वेगळी, कलर वेगळे प्रत्येकाची.
मस्त.
मला
मलाई सिल्क, हो, ह्या साडीची पण सध्या खूप डिमांड आहे.
डिमांड आहे.
किती मस्त वाटते ही साडी.
साडे बघा,
काय रेंज जाते ह्याची?
याची रेंज जाते ताई फक्त दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपये.
होलसेल प्राईस दोनशे चाळीस रुपयाला येणार तुम्हाला. पूर्ण कापड क्वालिटी. यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळे डिझाईन मिळतील.
बर,
हे बंच टू बंच आहे बघा.
मस्त.
त्यामध्ये असं बांधणी वगैरे प्रिंट्स पण नवीन चालू आहे आपल्याकडे, बघू शकता बघा बांधणी प्रिंट्स.
बर, वा. सो आतापर्यंत बॉर्डरलेस बघितले आपण मोस्टली, सो इथे बॉर्डरवाल्या साड्या आहेत ह्या.
तर हे नवीन आलेलं आहे, याला पैठणीची बॉर्डर दिलेली आहे बांधणीमध्ये, प्रिंटेड विथ पैठणी बॉर्डर, काहीतरी नवीन बघू शकता.
पैठणीची बॉर्डर, मस्त मस्त.
असे कलर डिझाईन
वा. सो इथे आला तर तुम्हाला प्रत्येक प्राइस रेंजमध्ये थर्टी फाईव्ह स्टार्टिंग रेंज आपण बघितली, तीनशे पर्यंतच्या रेंजच्या साड्या आपण इथे पाहिल्या आहेत.
सगळे आहेत.
अजूनही त्यांच्याकडे कलेक्शन आहे, आपण तेही एक्सप्लोअर करूयात.
आता नेक्स्ट व्हरायटीमध्ये तुम्हाला कॉटन आणि सिल्कमध्ये दाखवतो.
चलो, ग्रेट. आता आपण थर्टी फाईव्ह रुपीज पासूनच्या ज्या साड्या होत्या देवाणघेवाणच्या किंवा स्वतः घरून बिझनेस करायचा असेल तर त्याच्या ज्या साड्या होत्या त्या पाहिल्या. आता जस्ट सेकंड सेक्शन आम्ही तुम्हाला दाखवणार होतो, खरं तर तिथे प्रचंड गर्दी आहे म्हणून आम्ही त्यांच्या गोडाऊनमध्ये आलो आणि गोडाऊनही तितकंच मोठं आहे आणि गोडाऊनमध्ये पण तोच कलेक्शन आहे जो कलेक्शन तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. तर दादा, ह्या साड्यांची इथे जी आपण गोडाऊनमध्ये कलेक्शन बघणार आहोत त्याची प्राइस रेंज काय आहे?
याची प्राइस बघा, आता आपल्याकडे होलसेलमध्ये हे ब्रॉकेटचं सॅम्पल आहे, याची प्राइस येणार फक्त दोनशे तीस रुपये, मात्र दोनशे तीस रुपयाला होलसेलमध्ये.
दोनशे तीस रुपये. वा, मस्त,
त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर डिझाईन मिळेल, वेगवेगळे कलर्स, वेगळे डिझाईन्स वेगळे.
ग्रेट.
कलर तुम्ही बघू शकता, कलर चार्ट.
हे एवढे एवढे कलर्स आहेत त्याच्यात, मस्त.
आता दोनशे तीस रुपयाला होलसेल रेट येणार आपल्याकडे. हां, हे सिल्कमध्ये येणार आहे.
बर,
हां, याची होलसेल प्राइस तीनशे सत्तर रुपये.
तीनशे सत्तर. एखादी ओपन करून वगैरे बघू शकतो?
मार हा ओपन करून दाखवतो. मार्केट प्राइस याची पाचशे रुपये बाहेर, आपल्याकडे फक्त तीनशे सत्तर रुपयाला.
बर, हा, वा,
पदर येणार असा रिच पल्लू येणार आहे, पूर्ण साडी अशी येणार बघा.
मस्त. पूर्ण साडी भरलेली आहे,
आणि पूर्ण साडीवर अशी गोंडा येणार आहे, रुद्राक्षी बुट्टी बोलतात त्याला, बघू शकतात पूर्ण साडी लाईट वेट एकदम.
खूप मस्त वाटते आणि लाईट वेट आहे महत्वाची, छान. आणि कलरही किती मस्त वाटतोय ना, it is pretty colour आहे.
त्याच्यामध्ये पाच ते सात रंग येतील तुम्हाला वेगवेगळे. निलन कॉटन प्युअर,
ओ, लिनन कॉटन, खूप साडी गाजते ही, ह्याची पण खूप डिमांड आहे. काय प्राइस जाते ह्याची?
ही प्राइस जाते बघा तुम्हाला तीनशे नव्वद रुपये होलसेल.
तीनशे नव्वद ला.
मार्केट प्राइस पण याची साडेपाचशे रुपये चालू आहे.
पाचशे स्टार्टिंग आहे. हो, वा वा. सो हे बघा, हे लिनन कॉटन मध्ये विथ ब्लाउज पीस येणार आहे ना?
विथ ब्लाऊज पीस येणार आहे, पदर येणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे.
मस्त, खूप सुंदर आहे.
साडी बघू शकता तुम्ही.
हा कलर पण मस्त आहे.
त्यातले तुम्हाला कलर दाखवतो बघा मी, असे पाच ते सात असे कलर येणार आहे, बंच टू बंच पूर्ण.
सो हे बघा, हे असे सुंदर कलर ऑप्शन्स तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळतील. Linen with organza. Okay,
हे खूप चालू आहे, म्हणजे एकदम डिमांडेबल माल आहे हा.
बर,
पीस कुर्ती बघू शकता, पीस बघू शकता तुम्ही,
वा, सो हे बघा, हे नेसल्यावरती तुम्हाला अशा पद्धतीचा लुक मिळेल ह्याचा.
साडी बघू शकता,
ओहो सुंदर. ही देवाणघेवाणसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
एकदम बेस्ट कलेक्शन हे वाला.
ह्याची काय रेंज जाते आणि आपल्याकडे?
ह्याची रेंज जाते बघा मॅडम आपल्याकडे फक्त चारशे सत्तर रुपयाला होलसेलमध्ये.
चारशे सत्तर.
तर
ती सुंदर आहे ही. ग्रे वरती तुम्हाला कम्प्लीट गोल्डन जरी काम बघायला मिळेल. मस्त. आणि ह्या साडीचा रंग आणि सगळ्याच गोष्टी खूप सुंदर वाटतात.
याच्यामध्ये रंग भरपूर व्हरायटी बघू शक बघू शकता तुम्ही.
ग्रेट. सो हा सगळा सेट आहे का त्याचा?
पूर्ण माल त्याचा आहे,
मस्त.
पूर्ण पैठणीचा पदर दिलेला असतो आणि पैठणी बॉर्डर दिलेली असते पूर्ण साडीवर. हे बघू शकता, असं रिच पल्लू येणार आहे
बरं. वा, संपूर्ण मोराने भरलेला.
पूर्ण मोर येणार आणि पूर्ण साडीवर बुट्टी येणार आहे, बघू शकता.
मस्त. ह्याची काय रेंज जाते आणि आपल्याकडे?
ह्याची होलसेल प्राइस फक्त तीनशे सत्तर रुपये, फक्त तीनशे सत्तर रुपयाला मॅडम.
तीनशे सत्तर रुपये.
तुम्हाला
मस्त. आणि ह्याच्यात किती कलर्स असतील साधारण आपल्याकडे?
ह्याच्यात कलर नऊ ते दहा रंग मिळेल तुम्हाला. व्हिडिओमध्ये कसे चार चार ते पाच रंग दाखवू शकतो, बाकी व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे याच्यामध्ये.
बरं. हा.
असे बघा, असे चार ते पाच असे रंग बघ दाखवतो तुम्हाला.
बर.
हे बघू शकता रंग.
वा, खूप मस्त व्हायब्रंट कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा, नेक्स्ट व्हरायटी तुम्हाला ही दाखवणार पेशवाईमध्ये.
पेशवाई.
हां, पेशवाईला आणि काठ जी आहे ना ती काठ पैठणीची दिलेली आहे.
वा,
साडी पेशवाई आणि काठ पैठणीची दिलेली आहे.
सुंदर आहे.
बघा, तुम्हाला एक साडी मी खोलून दाखवतो, पूर्ण साडी तुम्ही बघू शकता. असं साडीचा बारीक बॉर्डर एकदम, साडीचा हा पदर आहे आणि पूर्ण साडीवर अशी नॉर्मल बुट्टी दिलेली असते बघा.
आणि एकदम बारीक बारीक बुट्टी. मस्त.
साडीमध्ये तीन ते चार रंग मिळणार तुम्हाला.
ओके. आणि ह्याची काय प्राइस रेंज जाते आपल्याकडे?
रंग तुम्हाला दाखवतो. ह्याची प्राइस येणार मॅडम फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये, फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये.
सहाशे पंच्याण्णव.
बघू शकता कलर कॉम्बिनेशन, आपले कलर कॉम्बिनेशन येणार आहे, बघू शकता.
वा, खूपच मस्त आहे. ही पण खूप छान आहे. This is nice.
Pattern पण खूप छान आहे याच्यात आणि डिझाईन पण वेगवेगळी येणार आहे प्रत्येकाला, प्रत्येकाची डिझाईन पण वेगळी येते आणि कलर कॉम्बिनेशन पण वेगळे येतात.
ग्रेट.
आता मगाशी तुम्हाला मी पेशवाई दाखवली, तर त्यामध्ये थोड्या चांगल्यामध्ये बघा, ही मदुराई पेशवाई आपल्याकडे बघू शकता तुम्ही. मदुराई पेशवाई पूर्ण साडीवर अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे बघा. बघू शकता पूर्ण साडी अशी तुम्ही,
बर. वा वा, पदरावरती खूप मस्त आहे काम त्याच्यावर.
साडीचा कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही. आणि कापड बघा ना एकदम सॉफ्ट येणार आहे, एकदम चापून बसणार आहे कापड बघा, एकदम लाईट वेट आहे.
मस्त लाईट वेट आहे आणि
यामध्ये तुम्हाला पाच ते सात रंग मिळणार आहे वेगवेगळे. हा रंग दाखवतो तुम्हाला.
बर. आणि ह्याचे ह्याची प्राइस काय जाईल आपल्याकडे?
याची प्राइस मात्र तुम्हाला सातशे पन्नास रुपये होलसेल प्राइस जाणार आहे.
बरं.
मार्केट रेंज आहे ती अकराशे, हजार ते अकराशे विकतात, आपल्याकडे मात्र सातशे पन्नास रुपयाला होलसेल येणार आहे.
बरं. ग्रेट.
हे कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, हे कलर्स येतात बघा.
वाव, खूप मस्त आहेत हे.
आणखी व्हरायटी आहे ज्याच्यामध्ये, कसं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच ते सात रंग दाखवू शकतो,
आता आपण आधी देवाणघेवाणच्या बघितल्या, मग त्याच्यानंतर आपण गोडाऊनमध्ये पण त्यांचं जे कलेक्शन होतं ते पाहिलं आणि आता आपण फॅन्सी आणि त्यासोबत ब्राईडसाठीच्या महत्त्वाच्या साड्या आणि लग्न घरामध्ये लागणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या साड्या ते बघणार आहोत. सो इथे तुम्ही फॅन्सी साड्यांचं कलेक्शन बघू शकता, जे वर्कवाले, नेटवाले अशा ज्या साड्या असतात ते साड्या आहेत. साधारण स्टार्टिंग रेंज हजार रुपये आहे आणि कशी प्राइस रेंज आहे हे सगळं आपल्याला दादा सांगणारच आहेत. तर ह्याच्यामध्ये आठशे रुपये, सॉरी हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे.
हजारपासून स्टार्टिंग. हे बघा,
ग्रेट. कोणतं बघू शकतो आपण?
त्याच्यामध्ये असं शिफॉनची फॅन्सी साडी येणार आहे. पूर्ण साडीवर असं वर्क केलेलं आहे बघा.
वा,
होलसेल प्राइस याची येणार आपल्याकडे फक्त आठशे सत्तर रुपये.
ही आठशे सत्तर रुपये.
सत्तर रुपये फक्त होलसेल प्राइस आठशे सत्तर रुपये. फॅन्सी साडी येणार आहे, पूर्ण साडी अशी येणार, विथ ब्लाऊज येणार आहे साडीला.
खूप मस्त. बरं,
साडी तुम्ही बघू शकता, विथ ब्लाऊज येणार आहे.
ग्रेट. कंप्लीट ह्याच्यावरती स्टोन वर्क पण आहे.
पूर्ण स्टोन वर्क केलेलं आहे आणि ब्लाऊज पण भरलेला आहे. हा ब्लाऊज वर्क पण पुरा असं काम केलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही.
मस्त, खूप सुंदर साडी आहे.
फक्त आठशे दहा रुपये होलसेल प्राइस. आता हे बॉलिवूड कलेक्शन आलेलं आहे बघा आपल्याकडे, पूर्ण बॉलिवूड कलेक्शन येणार आहे.
नाईस, मस्त.
साडी बघू शकता,
काय मस्त आणि क्लासी कलर वाटतात ना. रिसेप्शन लुक साठी पण बेस्ट आहे त्या.
याच्यात तुम्हाला आठ ते दहा रंग मिळतील वेगवेगळे. प्युअर शिफॉनमध्ये येणार आहे, मात्र नऊशे दहा रुपये प्राइस आहे.
बरं, ही नऊशे दहाला आहे.
मात्र नऊशे दहा रुपये प्राइस येणार आहे होलसेलमध्ये. विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पूर्ण असा हाताला वर्क दिलेलं असतात बघा, बघू शकता तुम्ही.
मस्त.
साडी बघू शकता,
ओहो, प्रिटी. पॅचवर्क खूप सुंदर करण्यात आलंय आणि त्याच्यावरती खूप मस्त हलके फुलके असे स्टोन आहेत.
पूर्ण वर्क बघा तुम्ही
सो हलकी आहे साडी नेसायला पण मस्त.
पूर्ण साडी.
ह्याची काय रेंज जाते?
याची रेंज मात्र अकराशे रुपये जाणार तुम्हाला, फक्त अकराशे रुपये.
अकराशे रुपये. बर, आणि ह्याच्यात हाच कलर आहे की अजूनही कलर्स?
कलर याच्यामध्ये सात ते आठ कलर मिळतील तुम्हाला.
मस्त, सात ते आठ कलर्स.
हां, तुम्हाला याच्यामध्ये व्हरायटी बघण्यासाठी आपल्या शॉपला व्हिजिट करावं लागेल आणि तुम्हाला एखादी पीस जर का आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून वगैरे तुम्ही शॉपला पाठवू शकतो, त्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळेल.
ग्रेट ग्रेट, पाठवू शकतो. मस्त,
मात्र अकराशे रुपये रेंज बघा, बघू शकता.
ग्रेट, सुंदर.
जसं जसं तुम्ही आता ही बोलले होते, मी तुम्हाला मगाशी एक सॅम्पल दाखवलं, त्यामध्ये जे पण डिझाईन वेगळी येणार आहे, पदरेचा लुक वेगळा येणार आहे आणि पूर्ण साडी बघू शकता तुम्ही,
हा, बरं. वाव, हा कलर किती मस्त वाटतोय.
लुक बघा साडीचा.
सो हे बॉलिवूड सेलिब्रिटीज मोस्टली अशा साड्या नेसताना आपल्याला दिसतात. सो अशा साड्या कुठे मिळतील तर तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईलमध्ये मिळतील.
हे मार्केटमध्ये
इथे आला तर तुम्हाला अजून कलेक्शन बघता येणार आहे.
भरपूर कलेक्शन मिळणार आहे बघा.
मस्त. इथे तुम्ही जर मागे बघितलं तर अजूनही बरेच कलर्स ऑप्शन आहेत.
तर पुढे तुम्हाला कलेक्शन पूर्ण नेटचं कलेक्शन आहे, पूर्ण बॉलिवूड कलेक्शन आहे वाला, जे माझ्या मागे आहेत ते पूर्ण बॉलिवूड कलेक्शन येणार आहे.
खूप मस्त कलर्स आहेत, डार्क लाईट पासून सगळे.
त्याच्यामध्ये एक हजारपासून सुरुवात आहे, तर आपल्याकडे पंधरा हजारपर्यंत याच्या फॅन्सीमध्ये साड्या मिळणार आहे.
एक हजार रुपये ते पंधरा हजाराच्या रेंजमध्ये.
पंधरा हजारपर्यंत साडी मिळणार आहे.
वा वा, मस्त,
साड्या बघू शकता तुम्ही. तर हे सिल्कचं सॅम्पल दाखवतो बघा तुम्हाला,
खूप सुंदर आहे ही साडी.
पूर्ण वर्क केलेलं आहे.
सिक्वेन्सचं काम आहे सगळं त्याच्यावरती.
आणि याची मार्केट प्राइस आहे पंधराशे रुपये, आपल्याकडे फक्त नऊशे रुपयाला येणार, फक्त नऊशे रुपयाला साडी बघू शकता तुम्ही.
आ वा, मस्त. नऊशे रुपयाला इथे.
याच्यात पण आठ ते दहा रंग मिळतील तुम्हाला.
ग्रेट.
आता मी तुम्हाला दाखवणार हे बॉलिवूड कलेक्शन. साडी तुम्ही बघू शकता, पॅकेजिंग पण एकदम मस्त आहे आणि पूर्ण साडीवर आहे ना डायमंडचं वर्क केलेलं बघू शकता.
पॅकेजिंग पण कसली भारी आहे.
वा, एकदम पेस्टल शेड आहे. सो तुम्हाला सध्या स्क्रीनवर वेगळा रंग दिसू शकतो, कारण की पेस्टल शेड्स मोस्टली एडिटिंगमध्ये किंवा तर कॅमेरामध्ये वेगळ्या रंगात म्हणजे थोडं कलर वरखाली दिसू शकतो. त्यामुळे इथे आला तर तुम्हाला व्यवस्थित रंग बघून घेता येऊ शकतायत. मस्त, त्याच्यावर थ्रेड वर्क आहे, स्टोन वर्क आहे, मोत्यांचं काम आहे, हे सगळं वर्क काम आहे ह्याच्यावर.
काम बघू शकता तुम्ही.
ह्याची काय रेंज जाते?
मार्केट प्राइस सात ते आठ हजार आहे, आपल्याकडे साडेचार हजार मार्केट. बॉलिवूड कलेक्शन
वा, मस्त, म्हणजे लिटरली हाफ प्राइस मध्ये तुम्हाला इथे साड्या मिळणार आहेत.
साड्या बघू शकता.
मस्त.
त्याच्यात सात ते आठ कलर मिळतील आणि वेगवेगळे डिझाईन पण मिळेल याच्यामध्ये.
ओके, बरं बरं,
बघू शकता तुम्ही बॉलिवूड कलेक्शन. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्हाला दाखवणार मी काटापदरामध्ये.
ओके, येस, लग्नासाठीच्या त्या मेन साड्या आहेत.
काटापदर नेक्स्ट व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे प्युअर सिल्कमध्ये.
चलो बघूयात. बरं,
धर्मावरम सिल्क आहे, कांजीवरम आहे, प्युअर टिश्यू सिल्क आहे, बनारस सिल्क आहे. त्यामध्ये तुम्हाला आता मी व्हरायटी दाखवतो, बघू शकता. ती तुम्ही बघू शकता कस्तुरी पैठणीमध्ये, कस्तुरी पैठणीमध्ये एकदम ऑल ओव्हर पूर्ण साडीवर बुट्टी येणार आहे.
कस्तुरी पैठणी, नाईस,
साडीचा पदर येणार आहे, पूर्ण साडी पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आहे भरलेली.
खूप छान. आणि हे असे सध्या लाइनिंगच्या पैठणी खूप गाजतायत.
याला पूर्ण पूर्ण लाइनिंगची पैठणी. आता हे नवीन चालू आहे बघा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याला रेड कलरचा आणि पूर्ण साडी अशी येणार बघू शकता.
मस्त, खूप सुंदर कलर आहे हा. ग्रेट.
अशी मार्केट प्राइस मार्केट प्राइस याची पाच हजार आहे, आपल्याकडे मात्र एकोणतीसशे रुपयाला बसणार.
याची काय रेंज आहे?
याच्यात आठ ते नऊ कलर मिळतील तुम्हाला.
एकोणतीसशे.
व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला दोन दोन ते तीन रंग दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही.
बरं,
कलर्स बघू शकता कसे छान छान कलर येणार आहे. यामध्ये डिझाईन व्हरायटी भरपूर येणार आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही.
मस्त.
ही एक बघू शकता, ही लोटस पैठणी आणि पूर्ण ह्या पैठणीला आहे ना असं सिरोस्कीचं वर्क दिलेलं आहे.
लोटस पैठणी, बरं. ओ येस.
पूर्ण पैठणीला सिरोस्की वर्क दिलेलं आहे. पैठणी बघू शकता तुम्ही. पदर बघा किती रिच पल्लू येणार पूर्ण साडीला. सेल्फ ब्लाऊज येणार आहे याचा. त्याची बॉर्डर बघू शकता.
आणि ह्याची काय रेंज जाते?
याची मार्केट प्राइस जाते सात ते आठ हजार रुपये, मात्र आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त एकवीसशे रुपये, फक्त एकवीसशे रुपये होलसेलमध्ये जाणार आहे.
एकवीसशे रुपयाला. मस्त, खूपच सुंदर आहे,
साडी बघू शकता. साडीतले तुम्हाला कलर दाखवतो बघा, चार ते पाच, याच्यात पण आठ ते दहा रंग येणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तीनच रंग दाखवतोय, बघू शकता. प्युअर, हे प्युअर कांजीवरम येणार साडी तुम्ही बघू शकता.
सुंदर.
पूर्ण रिचचा असा पदर येणार आहे, प्युअर सिल्क आहे.
काय रेंज जाते या साडीची?
मार्केट प्राइस सात ते आठ हजार आहे शॉपमध्ये, आपल्याकडे फक्त चार हजार रुपयाला बसणार.
ही मार्केटची सात ते आठ हजाराची प्राइस रेंज आणि आपल्याकडे चार हजारात मिळणार.
आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त चार हजार रुपये बसणार. त्याच्यामध्ये डिझाईन वेगळे, कलर वेगळे, पॅटर्न वेगळे मिळणार तुम्हाला. बघू शकता तुम्ही, असे डिझाईन कलर मिळणार आहे प्युअरला,
बर. स्वतः आपण मगाशी एका रंगाची सेल्फ बघितली, पण आता हे कॉम्बिनेशन्स मध्ये आपण बघतोय स्क्रीनवर.
बघू शकता तुम्ही.
खूप मस्त मस्त कॉम्बिनेशन्स आहेत.
हे प्युअर धर्मावरम सिल्क आहे,
प्युअर धर्मावरम सिल्क.
बघू शकता. क्वालिटी एकदम बेस्ट बेस्ट येणार आहे, रिच लुक येणार आहे. कापड बघू शकता, क्वालिटी तुम्ही बघू शकता, लुक बघू शकता तुम्ही.
ओहो, भरीव लाल पल्लू विथ ब्ल्यू ब्ल्यू साडी आणि त्याच सोबत इथे मोठे बॉर्डर्स मिळणार आहेत तुम्हाला.
लेटेस्ट तुम्हाला प्युअर पैठणीमध्ये दाखवतो आणखी मी सॅम्पल्स. प्युअर पैठणीमध्ये सॅम्पल दाखवतो बघा तुम्हाला मी आता.
प्युअर पैठणी.
प्युअर पैठणी एकदम हँडमेड, हे हँडमेड हाताने बनवलेली असतात बघा, बघू शकतात तुम्ही, हाताने बनवली Paithani, pure silk, pure silk.
सो ही हातमागावरची आहे का? बर.
आपल्याकडे चार हजारापासून प्युअर सिल्कमध्ये पैठण्या सुरू आहे.
चार हजारापासून प्युअर सिल्क.
तुम्हाला चार हजारापासून तुम्हाला तीस हजारापर्यंत आपल्याकडे पैठणीमध्ये कलेक्शन मिळेल, तीस हजारापर्यंत
चार हजार पासून ते तीन हजारापर्यंत, तीस हजार. वा वा, मस्त. प्युअर धर्मावरम.
प्युअर धर्मावरम सिल्क.
बरं.
यामध्ये पण तुम्हाला भरपूर असंख्य व्हरायटी मिळेल आपल्याकडे. बट व्हिडिओमध्ये तुम्हाला असे साऊथ लुक, व्हिडिओमध्ये तुम्हाला असे पाच ते सात डिझाईन दाखवतो बस, बघू शकता.
अरे वा, साऊथ लुक पूर्ण.
माझ्याकडे तुम्हाला याच्यामध्ये इतकी व्हरायटी मिळेल, इतकी व्हरायटी मिळेल, तुम्ही बघता बघता थकून जासाल, पण मी दाखवतो दाखवतो नाही थकणार, इतकी व्हरायटी आहे माझ्याकडे याच्यामध्ये.
काय रेंज जाते ह्याची? <laughs> ह्याची काय रेंज जाते?
पण व्हिडिओमध्ये कसं आहे, याची रेंज बघा आपल्याकडे सात हजारापासून सुरुवात आहे प्युअरमध्ये, प्युअर सिल्कमध्ये, प्युअर सिल्कमध्ये स्टार्टिंग प्राइस धर्मावरमची.
प्युअर सिल्क मध्ये सात हजार स्टार्टिंग रेंज आहे. वा वा, मस्त, ग्रेट.
बघू शकता तुम्ही साडी, साडीचा पदर बघू शकता तुम्ही.
गोल्डन एकदम भरीव आणि एकदम साऊथ लुक, रेखा पॅटर्नच्या साड्या असं म्हणू शकतो ह्याला. मस्त, नाईस.
तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी मी आता दाखवतो प्युअर सिल्कमध्ये बनारसी.
बनारसी. बर, ह्याची काय रेंज जाते?
याची रेंज आपल्याकडे फक्त मॅडम तीन हजारापासून सुरुवात आहे. शालूमध्ये नवरीचे शालू येतात ना, तीन हजारापासून सुरुवात आहे.
तीन हजार शालूची स्टार्टिंग रेंज. ओके. वा वा, ह्याच्यावरती हे स्टोन काम केलंय पूर्ण मस्त आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये ही साडी
यात तुम्हाला रंग दाखवतो मी, असे पाच ते सात वेगवेगळे रंग येणार आहे आणि डिझाईन येणार आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी मिळेल तुम्हाला बघायला. मात्र तीन हजारापासून स्टार्टिंग प्राइस आहे
खूप सुंदर आहे. आणि प्रत्येक साडीवरती बुट्टीचं डिझाईन तुम्ही बघितलं तर खूप वेगवेगळं तुम्हाला दिसून येईल.
बघा.
वा, मस्त.
आणि यामध्ये आणखी थोडं तुम्हाला जर भरलेलं हवं असेल तर यामध्ये भरलेलं पण आहे आपल्याकडे बघा. तुम्हाला हे सोबर दाखवले आणखी मी. यामध्ये प्युअर जर भरलेलं असेल हे प्युअरमध्ये बघू शकता तुम्ही, साडीचं काम बघू शकतात,
ओहो, पूर्ण स्टोन वर्क, डायमंड वर्कने भरलेली साडी आहे.
साडी बघू शकता, पूर्ण स्टोन डायमंड वर्क.
ह्याची काय रेंज आहे?
याची रेंज मार्केट प्राइस आहे मॅडम पंधरा ते वीस हजार, आपल्याकडे मात्र आठ ते नऊ हजारपासून स्टार्टिंग आहे.
आठ ते नऊ हजार स्टार्टिंग रेंज आहे.
हो, याच्यामध्ये पण आठ ते दहा रंग मिळतील तुम्हाला.
नाईस,
व्हिडिओमध्ये तुम्हाला दोनच रंग दाखवतोय बघा, बघू शकता तुम्ही
खूप मस्त आहे. ज्यांना हेवी वर्कच्या साड्या घालून फिरायची सवय असेल तर मग ते नक्की अशा काही साड्या घेऊ शकतात. मार्केटपेक्षा अगदी हाफ रेट्स मध्ये इथे साड्या अवेलेबल आहेत. मस्त. आणि हे सगळे होलसेल रेट्स आहेत.
होलसेल रेट्स
आणि अशा साड्या तुम्हाला सिंगल मागवायच्या असतील तर सिंगल सुद्धा मिळू शकतायत.
सुद्धा मागू शकता.
तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिलाय, तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधा. सुंदर आहे ही साडी, मस्त आहे.
नेक्स्ट व्हरायटी तुम्हाला दाखवतो मी प्युअर टिश्यूमध्ये, pure tissue silk, pure tissue silk
Pure tissue silk. Okay, वा वा, खूप मस्त कलर आहेत ह्याच्यात.
बघू शकता तुम्ही. यामध्ये colour lights colour pastel shades पाहिजे तुम्हाला तर पिस्टल शेड्स मिळेल, डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क शेड पण आपल्याकडे अवेलेबल आहेत यामध्ये पण.
वा, pastel shade with pastel shade of pallu असा आहे हा कॉम्बिनेशन.
आणि याचं पूर्ण काम बघू शकता तुम्ही, किती काम केलेलं आहे याच्यावर आणि पूर्ण हाताने भरलेली बघू शकता तुम्ही.
काय रेंज जाते ह्याची?
याची रेंज बघा जाते मॅडम, मार्केट प्राइस आहे सात ते आठ हजार रुपये, आपल्याकडे चार हजारपासून स्टार्टिंग प्राइस आहे याची.
हा, चार हजार स्टार्टिंग रेंज आहे.
हो, होलसेलमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळी पॅटर्न येणार आहे, बघू शकता.
बरं, ही किती सुंदर वाटते ना साडी. खरं तर माझं लग्न झालंय, पण स्टील I think येणाऱ्या वर्षभरात माझे सगळे नवीन सण असणार आहेत, पहिले सण आपण जे म्हणतो लग्नानंतरचे, त्यावेळेला I think मी अशी काहीतरी हेवी साडी नक्की निवडावी. मला ह्यांच्याकडचं कलेक्शन प्रचंड आवडलंय आणि ह्यासोबतच ह्यांच्याकडे dress materials, shirt piece, pant piece, म्हणजे एकंदरीत बस्त्याची ओव्हरऑल खरेदी करायची असेल त्यासोबत तुम्हाला इथे टॉवेल्स पण अवेलेबल आहे. बस्त्यासाठी, देवाणघेवाणसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे नक्की मिळणार आहेत. आता आपण कुर्ती, ड्रेस मटेरियल आणि रेडीमेड ड्रेस बघणार आहोत.
रेडीमेड बघा, कुर्तीमध्ये आपल्याकडे मात्र दोनशे दहा रुपयापासून कुर्ती सुरुवात आहे.
ग्रेट, बघू शकतो दोनशे दहा स्टार्टिंग रेंज आहे.
दोनशे दहा पासून कुर्ती सुरुवात आहे. याच्यामध्ये कलर, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला मिळतील, भरपूरसे कलर आहे, पॅटर्न आहे याच्यामध्ये.
बरं,
बघा असे पॅटर्न येणार आहे वेगळे वेगळे.
वा, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, रेयॉन फॅब्रिकमध्ये आहे, कॉटनमध्ये आहे.
होलसेल प्राइस दोनशे दहा रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे.
सो हे दोनशे दहा स्टार्टिंग रेंज आहे. वा वा, कुर्तीमध्ये.
कुर्तीमध्ये दोनशे दहा रुपये स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे, हे बघू शकता तुम्ही,
सो हे आलिया पॅटर्न मस्त वाटते ना, कुर्तीचा क्वालिटी पण छान आहे, मस्त, नाईस.
मात्र दोनशे दहा रुपये.
स्टार्टिंग रेंज आम्ही सांगतोय, जसं तुम्ही घेणार, ज्या मटेरियलमध्ये घेणार, ज्या साईजमध्ये घेणार, प्राइस रेंज चेंज होणार आहे, ही फिक्स्ड रेट नाही आहे.
तुम्हाला दाखवतो मी रेडीमेडमध्ये, रेडीमेडमध्ये हे रेडीमेड ड्रेस बघा,
रेडीमेड ड्रेसेस पण आहेत. सो व्यवसाय करायचा विचार करताय घरातून तर मग तुम्ही असं काही परचेस करू शकता.
रेडीमेड ड्रेसमध्ये मात्र होलसेल प्राइस येणार आपल्याकडे चारशे पन्नास रुपये.
कॉटनमध्ये
होलसेल प्राइस चारशे पन्नास विथ पॅन्ट येणार आहे. हे बघा, असे ट्राउझर पॅन्ट येणार आहे विथ, आणि शिफॉनची अशी ओढणी येणार टू टू टोन शेडमध्ये, डबल शेडमध्ये ओढणी येणार आहे.
नाईस, मस्त,
बघू शकता तुम्ही, असं ओढणी आहे डबल शेडमध्ये, पूर्ण ड्रेस असा येणार आहे आणि बघू शकता कॉटनचे ड्रेसेस चारशे पन्नास पासून सुरुवात.
ग्रेट, मस्त. सो हे कॉटनचे ड्रेसेस आहेत. सध्या कॉटनच्या ड्रेसेसची खूप डिमांड असते उन्हात, तर मग त्यावेळेला असे काही ड्रेसेस घेऊ शकता.
हे बघा, असे कलर बघू शकता तुम्ही यामध्ये,
ह्याच्यामध्ये हे बघा, हे तुम्हाला असे ऑप्शन्स आहेत. हा कुर्ता, हा पॅन्ट सेट आहे आणि ह्याच्या आतमध्ये असा दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला.
बघू शकता
अगेन तुम्हाला अशा पद्धतीचा, सो मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी. सो हा अशा पद्धतीचा टॉप मिळणार आहे तुम्हाला आणि ही अशा पद्धतीची स्ट्रेचेबल मटेरियलमध्ये अशी पॅन्ट मिळणार आहे आणि त्याचसोबत असा सिम्पल सोबर अशी ओढणी मिळणार आहे.
पॅन्ट आहे आणि पूर्ण कॉटनची ओढणी येणार आहे.
सो हा अख्खा ड्रेस तुम्हाला उन्हाळ्यासाठी एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. आणि व्यवसाय करायचा विचार करताय तर असे ऑप्शन्स इझिली मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचे मिळत नाही, तर इकडे बघू शकता. थर्टी फाईव्ह रुपीज स्टार्टिंग रेंजपासून आपण साड्या बघितल्या. अक्षरशः तीस हजार पर्यंतच्या साड्यांची उत्तम प्रतीची खरेदी तुम्हाला करायची असेल तर Saraswati Textile market इथे तुम्ही व्हिजिट देऊ शकता. मी इथे एक्झॅक्टली कशी आले तर dombivli स्टेशनला ईस्ट साईडला तुम्हाला बाहेर यायचं आहे. dombivli स्टेशनच्या ईस्ट साईडला बाहेर आलात तर ईस्टला आल्यानंतर तुम्ही ऑटोवाल्याला काय सांगायचं आहे की तुम्हाला ते देसाई नाक्याला ड्रॉप करतील किंवा तर Saraswati Textile market palava सिटीच्या शेजारी वर्धमान टॉवरच्या अपोजिटला इथे ड्रॉप करा असं सांगितलं तरी ते तुम्हाला इझिली ड्रॉप करतील.
या हायवेला लगेच लागूनच तुम्हाला हा स्टोअर मिळू शकतोय. शिवाय स्क्रीनवरती नंबर देते, तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधून शॉपिंग करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.